एकीकडे सोशल मीडियाच्या अतिवापराच्या चर्चा रंगतात, पण त्याच सोबत सोशल मीडियाचा अत्यंत उत्तम वापर करून चंद्रपुरातल्या तरुणांनी एका महिलेला तिच्या दुर्धर आजारातून बाहेर येण्यासाठी मोठी मदत केली आहे. पाहुयात सोशल मीडियाच्या जंजाळातली ही एक अनुकरणीय बातमी.
चंद्रपूरच्या वरोरामध्ये राहणाऱ्या तीस वर्षीय निशा मैती बोन मॅरोचा आजार जडला आणि चालत्या फिरत्या आयुष्याला काहीसा ब्रेक लागला. घरची बिकट आर्थिक परिस्थिती, त्यात उपचाराचा खर्च तब्बल चौदा ते पंधरा लाख रुपये. या सगळ्या व्यापामुळे घरचे हतबल झाले. पण अशा वेळी आधार मिळाला तो छावा व्हॉट्सअॅप ग्रुपचा.
चाळीस लोकांमार्फत ही मदत करणं, इतकी मोठी मदत उभी करणं हे शक्य नव्हतं. त्याच्यामुळे सोशल मीडिया किती हाईप करता येते, आम्ही त्याचा योग्य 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 उपयोग करण्याचा प्रयत्न केला. त्याचा फायदा असा झाला की आम्ही जे सहा तारखेला रॅली काढली, त्यावेळेस जेव्हा आम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचलो तेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला अशा होत्या की अरे हां, आप वही तो है ना जो सोशल मीडिया पे दिख रहा है, उसकी मदद के लिए आए हो. त्यासाठी आम्हाला जनसामान्यातून मदत झाली.
फेसबुकवर पेज तयार झालं, व्हॉट्सॲपवर मेसेज फॉरवर्ड केले गेले, एक हात मदतीचा या नावाने रॅली काढण्यात आली आणि या सगळ्यातून जवळपास ऐंशी हजारांची रक्कम जमा झाली.
मी एकटाच भाऊ असल्याकारणाने मला कसलीही आधार नाही आणि कोणाचाही सपोर्ट नव्हता. मला या छावा ग्रुपच्या सदस्यांनी हिंमत दिली, आधार दिला, त्याच्यामुळे माझी हिंमत वाढली आणि माझी हिंमत वाढली तर माझ्या बहिणीची पण हिंमत वाढली, माझ्या आईवडिलाची हिंमत वाढली आणि मला आधार मिळाला असं वाटते.
एरवी टाइमपाससाठी वापरला जाणारा सोशल मीडिया यावेळी मात्र विधायक पद्धतीने वापरला गेला. त्यामुळे निशा यांची जगण्याची आशा पुन्हा एकदा पल्लवित झाली आहे.
माझ्या भावाने मला खूप हिंमत दिली आहे. माझ्या भावाला माझा भाऊ हा एकटाच होता आणि त्याला मदतीसाठी कोणीच नव्हते. तेव्हा वरोरावासियातले जे माझे भाऊ म माझ्या मदतीसाठी धावून आले, त्यांनी मला खूप मदत केली आणि माझ्या भावाला पण खूप मदत केली.
एकीकडे सोशल मीडियाच्या आहारी गेलेले तरुण म्हणून तरुणांचा गवगवा केला जातो, मात्र त्याच सोशल मीडियाच्या सृजनात्मक वापराने एखाद्याला त्याच्या जगण्याची उमेद परत आणून देता येते हे या उपक्रमाने दाखवून दिलंय. सारंग पांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, चंद्रपूर.